दत्तधाम सरकारमध्ये लाखोच्या संख्येने भीड असते. दत्तधाम सरकारमध्ये प्रार्थना चालत असती, संकल्प चालत असतो, ध्यानधारणा चालत असते, गुप्त साधना चालत असते. या सर्वाची आपल्याला फळप्राप्ती पाहिजे असेल तर हवन करावं लागतं, पंचसुक्तांचा अभिषेक करावा लागतो. दत्तधाम सरकारमध्ये जे हवन होत असतं, आरोग्य हवन होत असतं, समस्या निवारण हवन होत असतं आणि महामृत्युंजय हवन होत असतं. हवन हे दत्तधाम सरकारमध्येच केलं पाहिजे असंही काही नाही. हे हवन तुम्ही तुमच्या घरीही पण करू शकता. फक्त एवढंच आहे की घरी जर हवन केलं तर एका वेळेस एक हवन होत असतं आणि दत्तधाम सरकारमध्ये 3 हवन एकत्र होत असतात. तसेच इथं हवन करण्यासाठीही कुणालाही सक्ती नाही. तुम्ही दत्तधाममध्ये येण्यापेक्षा तुम्ही घरीही प्रार्थना, संकल्प, ध्यानधारणा सर्व काही live करू शकता. पंचसुक्तांचा अभिषेक पण घरी करू शकता. कारण माझ्याकडनं एवढं होत नाही, होत नाही म्हणजे माझ्याकडनं जागा कमी आहे. भक्त येतात 50,000, 70,000 आणि माझ्याकडं जागा आहे 25,000 भक्तांची. त्यासाठी सर्व काही मी live चालू केलेलं आहे. तेव्हा सर्व भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त.